आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
जश्ने ईद मिलादुन नबीच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पश्चिमच्या शहराध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी केले रक्तदान. जश्ने ईद मिलादुन नबी निमित्तानं सुन्नी जामा मस्जिद सम्राट अशोकनगर उल्हासनगर 3च्या वतीनं मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यालय, सुन्नी जामा मस्जिदजवळ, सम्राट अशोकनगर, उल्हासनगर 3 इथे मुस्लिम बांधवांकडून भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या पावन समयी सुन्नी जामा मस्जिदच्या मुस्लिम बांधवांच्या वतीनं वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पश्चिम शहराचे अध्यक्ष उज्ज्वल रतन महाले, सचिव निलेश देवडे, कोषाध्यक्ष ईश्वरभाऊ सोनावणे, उपाध्यक्ष दिनेश पवार, प्रसिद्धी प्रमुख नितीन भालेराव, अल्पसंख्याक अध्यक्ष अयुबभाई शेख, वॉर्ड अध्यक्ष सिद्धार्थ सावळे, वरिष्ठ कार्यकर्ते सिद्धार्थ मोरे, युवा कार्यकर्ते आनंदभाऊ सोनकांबळे तसंच सर्व पदाधिकारी यांना पाहुणे म्हणून निमंत्रित करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात वंचितच्या शहराध्यक्षापासून ते कार्यकर्त्यांनी रक्तदान केलं आणि उल्हासनगर शहरातील तमाम मुस्लिम बंधू भगिनींना जश्ने ईद मिलादुन नबीच्या शुभेच्छा दिल्या. अशी माहिती उज्ज्वल महाले यांनी दिली. जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.